समाजातील प्रत्येक घटना थेट आपल्यापर्यंत पोहोचवणारे आपलं हक्काचं न्यूज चॅनल क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. भाजपा किसान मोर्चाचे प्रदेश सरचिटणीस संदीप आबा गिड्डे पाटील यांच्यावर राजकीय सूडबुद्धीने बडतर्फ कारवाई केली आहे. निष्ठावंत गिड्डेंवरील कारवाई अन्यायकारक व पक्षास हानिकारक आहे. शेतकऱ्यांचे प्रश्न मांडणाऱ्या निष्ठावान गिड्डेंवर केवळ राजकीय आकसापोटी कारवाई केली आहे, असा आरोप राष्ट्रीय दलित पॅन्थर सेनेचे राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी केला आहे. यावेळी राज्य संपर्क प्रमुख युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर उपस्थित होते. तासगाव बस स्थानक चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारकास पुष्पहार अर्पण करून संदीप गिड्डे पाटील यांचे प्रतिमेस दुग्धाभिषेक घालण्यात आला. तसेच फुलांचा वर्षाव करून गिड्डेंच्या कार्यांचा सन्मान करण्यात आला. यावेळी संदीप गिड्डे पाटील यांचे समर्थनार्थ जोरदार घोषणाबाजी करण्यात आली. संदीप गिड्डे पाटील हे राष्ट्रीय स्वयंसंघाच्या तालमीत तयार झालेले कार्यकुशल नेतृत्व आहे. गेल्या अनेक वर्षापासून महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांवर तसेच मराठा समाज आरक्षण आंदोलनात अग्रभागी सक्रिय होते. महाराष्ट्रातील शेतकऱ्यांच्या विविध प्रश्नांकडे मुख्यमंत्री यांचे लक्ष वेधण्याचे काम गिड्डे यांनी केले आहे. तासगाव कवठेमहांकाळ मतदारसंघात बहुजन समाजातील रखडलेल्या अनेक कामांसाठी मोठा निधी आणला आहे. मतदारसंघात भाजप पक्ष ताकदीने वाढवण्याचे काम संदीप गिड्डे पाटील व त्यांच्या कार्यकर्त्यांनी केले आहे. जनतेची कामे करून रयतेचे राजे म्हणून उदयास येत असलेले गिड्डे पाटील काही वरिष्ठ राजकीय नेत्यांच्या डोळ्यात खुपत असून त्यांना वरचढ ठरत आहेत. परिणामी त्यांना त्यांच्या राजकीय भविष्याची चिंता लागून राहिली आहे. तेव्हा राजकीय आकसापोटी राज्याच्या वरिष्ठ नेत्यांना विचारात न घेता जिल्हाध्यक्षाने एकतर्फी संदीप गिड्डे यांच्यावर कारवाई केली आहे. ही कारवाई म्हणजे कोतवालाने विभागीय आयुक्त यांना निलंबित केल्यासारखे आहे. निष्ठावंत भाजपा कार्यकर्त्यांवरील निलंबन कारवाई पक्षद्रोही कारवाई आहे. याचा भाजपा पक्षाला मोठा फटका बसू शकतो. राष्ट्रीय स्वयंसंघात तयार झालेल्या गिड्डे यांच्यावरील कारवाई ही संघ प्रणाली व तत्वांना धरून नाही, तेव्हा प्रामाणिक व निष्ठावान गिड्डेंवर चुकीच्या पद्धतीने केलेल्या कारवाईचा जाहीर निषेध करण्यात आला. जिल्ह्यात वरिष्ठ नेत्यांचा मनमानी कारभार चालू राहिल्यास भाजपा संपुष्टात येईल हे सांगण्यास कोणत्या भविष्यवेत्याची गरज नाही, असे मत राज्याध्यक्ष प्रशांत केदार यांनी संदीप गिड्डे पाटील यांचे समर्थनार्थ बोलताना व्यक्त केले. यावेळी संघटनेचे राज्य संघटक युनुस कोल्हापुरे, निशांत आवळेकर, युवती राज्याध्यक्ष प्रमिला गावडे, जिल्हाध्यक्षा विजया माळी, कुलदीप वारे, हरीश वडार, गुरुनाथ दाभडे, पिंटू केंगार, द्रौपदी बनसोडे, दृष्टी कांबळे, पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते.
माननीय संदीप आबा गिड्डे साहेब यांच्यावर जी निलंबनाची चुकीच्या पद्धतीने कारवाई झालेली आहे, या गोष्टीचा दलित पॅंथर सेनेच्या वतीने आम्ही निषेध व्यक्त करीत आहे.
आज तासगाव शहरामध्ये भाजपचे राज्य प्रदेश सरचिटणीस माननीय संदीपआबा गिड्डे पाटील यांच्यावर जी जिल्हाध्यक्षांनी निलंबनाची कारवाई केली आहे, बडतर्फ कारवाई केली आहे, ही कारवाई राजकीय आकसापोटी करण्यात आलेले आहे. याचा आम्ही जाहीर निषेध या ठिकाणी दलित पॅंथर सेनेच्या वतीने केलेला आहे. संदीप आबा गिड्डे पाटील एक राज्यामध्ये चांगल्या पद्धतीचं उदयास येणारं नेतृत्व आहे. त्यांनी मुख्यमंत्री महोदयाच्या माध्यमातून अनेक मतदार दोन मतदारसंघामध्ये मोठ्या प्रमाणात निधी खेचून आणलेला आहे. अनेक गोरगरीब सामान्यांचे प्रश्न मार्गी लावलेले आहेत. अशा सरसंघामध्ये संघात तयार झालेल्या संघाच्या कुशीत आणि मुशीत वाढलेल्या चांगल्या नेतृत्वाला केवळ राजकीय आकसापोटी निलंबित करून कारवाई करून कुठेतरी संपवण्याचं षडयंत्र हा जो केविलवाणा प्रयत्न वरिष्ठांच्याकडून चालू चालू आहे हा निष्फळ ठरणार आहे. या घटनेचा जाहीर निषेध आज दलित पॅंथर सेनेच्या वतीनं तासगाव येथे करण्यात आलेला आहे. तसेच संदीप आबा गिड्डे पाटील यांनी या यापूर्वी मराठा आरक्षण मोर्चासंदर्भात अनेकदा सक्रिय भूमिका घेतली. याशिवाय त्यांनी अनेक सामाजिक प्रश्नांमध्ये हिरिरीनं भाग घेऊन शेतकऱ्यांचे प्रश्न महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांच्याकडे मांडले, त्या प्रश्नांना लावून धरलं आणि त्यांच्या कार्याचं कौतुक म्हणून आम्ही या ठिकाणी त्यांच्या कार्याचा सन्मान करण्याच्या करण्यासाठी त्यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घातलेला आहे. माननीय संदीप आबा गिड्डे पाटील यांचं राज्यभर कार्य अतिशय चांगल्या पद्धतीनं चालू आहे, परंतु याच सांगली जिल्ह्यामध्ये त्यांच्या कर्मभूमीमध्ये त्यांच्या विरोधात जे काही राजकीय नेते मंडळी, वरिष्ठ नेते मंडळी चुकीच्या पद्धतीनं षडयंत्र रचत निलंबन किंवा बडतर्फ करण्याची जी कारवाई करत आहेत ही संघ धोरणाला धरून नाही, संघ तत्वनिष्ठाला धरून नाही. त्यामुळं येणाऱ्या काळामध्ये संदीप गिड्डे पाटील यांच्यावर केलेल्या कारवाईचा कुठं ना कुठं भाजप पक्षाला किंवा त्या येणाऱ्या काळातील निवडणुकींना याचा फटका बसू शकतो, याची वरिष्ठांनी दखल घ्यावी आणि लवकरात लवकर संदीप आबा गिड्डे पाटील यांच्यावर जी काही कारवाई करण्यात आलेली आहे त्या कारवाईचा खुलासा वरिष्ठांनी करावा, अशा पद्धतीची भूमिका आम्ही या ठिकाणी जाहीर केलेली आहे.
क्रांतीसूर्य न्यूज. संपादक शशिकांत राजवंत. सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईक करायला विसरू नका.